गगनबावडा तालुक्यातील वेसरफ इथं बिबट्यासदृश प्राण्यानं शेळ्यांवर हल्ला केला. हल्ल्याच्या घटनेनंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांना खबरदारीच्या सूचना दिल्या. परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं आढळल्यामुळे नागरिक भीतीच्या छायेत आहेत. गगनबावडा तालुक्यातील वेसरफ इथल्या विरू रोंगू गावडे यांच्या घराच्या बाजूला गोठा आहे. त्या गोठ्यात शेळ्या बांधल्या होत्या. सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमाराला बिबट्या सदृश प्राण्यानं त्या गोठ्यात शिरून एका शेळीवर हल्ला केला. शेळ्यांचा जोरात आवाज येऊ लागल्यानं आसपासचे नागरिक धावत गेले. त्यामुळं तो प्राणी शेळीला तिथंच टाकून पसार झाला. या हल्ल्यात शेळी ठार झाली. याआधी नाऊ सिद्धू लांबोर यांच्याही शेळीवर बिबट्यानं हल्ला केला होता. गेल्या वर्षभरात वेसरफमध्ये 11 ते 12 शेळ्या आणि बकरी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याचं नागरिकांनी सांगितलं. बिबट्या मानवी वस्तीत येत असल्यानं नागरिकांच्या आणि पाळीव जनावरांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. वन विभागानं या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होतीये. दरम्यान हल्ल्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी नंदकुमार नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली अमर वेटाळे, हर्षदा पाटोळे, पूजा राठोड, पांडुरंग पाटील, आनंदा पाटील यांनी वेसरफ, पळसंबे, असळज, खोकुर्ले, भूतलवाडी गावातील नागरिकांना खबरदारीच्या सूचना दिल्या.